या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
Architecture म्हणजे फक्त इमारती नव्हे. वैदिक संस्कार आर्किटेक्ट्रॉनिक्स मुंबई. क्षितिज महाशब्दे, जान्हवी म्हात्रे. आर्किटेक्चरचं विश्व खूपच वेगळं असतं. घरांची रचना हा त्यातला खूप छोटा भाग. आपल्यामधील सृजनशीलता, प्रयोगशीलता यांची मांडणी म्हणजे आर्किटेक्चर. आणि ही संकल्पना मांडत शब्द, छायाचित्रण आणि आर्किटेक्चर यांच्यासह क्षितिज महाशब्दे आणि जान्हवी म्हात्रे हे करत असलेली आगळी वेगळी संयुक्त वाटचाल लक्षणीय ठरते आहे. उद्योगाची पायाभरणी. आज घडीला भारतात शिकवलं जाणारं आर्किटेक्चर प्रामुख्यानं पाश्चात्य धारणांवर आधारित आहे. भारतात हजारो वर्षांपासून कणखरपणे उभ्या असलेल्या अनेक स्थापत्यशास्त्रीय निर्मितीची नोंदही हे आर्किटेक्चर घेत नाही.
असाच आणखी एक प्रवाह भारतीय स्थापत्यात आहे, तो वास्तुशास्त्राचा. वैज्ञानिक कसोट्यांवर आधारित वास्तुशास्त्र आरोग्यदायी जीवनशैलीस पूरक ठरणार आहे. त्याची नोंद या आर्किटेक्चरमध्ये नाहीच, उलट त्याची कुचेष्टा करण्यावर भर दिला जातो. हे सारे पैलू अभ्यासून त्यांचा कालसुसंगत अन्वयार्थ लावणारं एक प्रमुख नाव म्हणजे आर्किटेक्ट संजय महाशब्दे. नागपूरच्या व्ही आर सी मधून एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये आर्किटेक्चरचा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या महाशब्दे यांनी आपल्या पुढील वाटचालीत जुन्या नव्यांचा संगम घडवून आणत प्राचीन भारतीय आर्किटेक्चरची महती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी योगदान दिलं. विश्वाची निर्मिती ही पंचमहाभूतांपासून झालेली आहे. त्यांचा वास्तूशी असलेला संबंध, त्यानुसार अभ्यास करून वास्तूतील दोष निवारण हा देखील त्यांच्या संशोधनाचा एक भाग आहे. त्याशिवाय व्यक्ती आणि स्थानसापेक्ष कालमापनाच्या प्राचीन पद्धती ते पुनर्विकसित करत आहेत. हे काम अतिशय किचकट आहे. सौर कालमापन पद्धतीवर ते काम करतात. वास्तुशास्त्राच्या विषयाला त्यांनी दिलेल्या व्यावसायिक रूपामध्ये स्वतः विकसित केलेली काही पेटेंटेड उत्पादनं आज बाजारपेठेत उपलब्ध आहेत, तर काही उत्पादनं ते गरजूंना स्वतःच्या सल्ला सेवेच्या समवेत पुरवतात. भारतभरात विविध राज्यातून त्यांनी आपल्या वास्तुकौशल्याचा लाभ आपल्या क्लायंटना मिळवून दिला. चौकटी बाहेर पडून विचार करण्यास त्यांनी माणसाला भाग पाडलं. वास्तुशास्त्रावर टीका करणाऱ्यांना ते एकच प्रश्न विचारतात, जहाजावर लाईफ जॅकेट असतील तर समुद्रात वादळ येत नाही का? ज्याप्रमाणे लाईफ जॅकेट वादळात सापडलेल्या जहाजांवरील लोकांचा जीव वाचवण्यासाठी सहाय्यभूत ठरतं, तसंच वास्तुशास्त्र हानी कमी करण्यास मदत करतं. या विषयात एका श्लोकाचा संदर्भही येतो. सामुद्रम गणितम चैव ज्योतिष्यम छंद एव च शिराज्ञानम तथा शिल्पम यंत्रकर्म विधिस्तथा एतज्ञंगानि जानियाद वास्तुशास्त्रस्य बुद्धिमान. सामुद्रम म्हणजे प्रचलित भाषेत एस्थेटिक्स अर्थात सौंदर्यदृष्टी, ज्योतिष्य म्हणजे समग्र ज्योतिष्यशास्त्र, छंद म्हणजे अनुभवावर आधारित ज्ञान, शिराज्ञानमचा अर्थ भूगर्भातून वाहणाऱ्या पाणी, तेल, वीज आदी घटकांचा वेध घेता येणारा तज्ज्ञ, आणि शिल्प म्हणजे आर्किटेक्चर. गणित आणि यंत्रकर्म यांचा अर्थ आपण जाणतो. या सर्व शास्त्रांवर अधिकार असलेली व्यक्ती हीच बुद्धिमान वास्तुशास्त्रज्ञ मानवी असं आपलं प्राचीन ग्रंथ सांगत असतात. या श्लोकाचा अन्वयार्थ लावून महाशब्दे आपल्यातल्या गुणवत्तेचा लाभ जगाला मिळवून देतात.
प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचा गौरवशाली वारसा पुढं चालवण्यासाठी ते प्रयत्न करतात. आद्य अभियंता विश्वकर्मा यांचा वारसा चालवणारे अनेक विद्वान ऋषीमुनी भारतात होऊन गेले, पण दुर्दैवानं या परंपरेकडे हेटाळणीनं पाहण्याची मनोवृत्ती मॅकॉले प्रणित अभ्यासक्रमामुळे भारतात रुजवली गेली. त्यातून बाहेर पडून या संपन्न इतिहासाचा यथार्थ अभिमान बाळगणारी नवी पिढी निर्माण होण्यासाठी ते प्रयत्नरत आहेत. Nextgen उद्योजक क्षितिज महाशब्दे आणि जान्हवी म्हात्रे यांचं योगदान. आर्किटेक्चर या विषयाला पैलूंचं बंधन नसतं. अमर्याद शक्यतांनी हे क्षेत्र व्यापलेलं आहे. आर्किटेक्चरचं मिळालेलं शिक्षण आधारभूत मानून या शास्त्राचे विद्यार्थी अथांग विश्वात भरारी मारत असतात. एका नामवंत आर्किटेक्ट आणि वास्तुशास्त्रज्ञ तज्ज्ञाचा वारसा पुढं चालवणाऱ्या क्षितिज महाशब्दे यांनी आपल्या पेशात काही नवे दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न केला. आर्किटेक्चरचा पारंपरिक व्यवसाय करतानाच त्यांनी त्याशिवाय अनेकविध प्रयोग केले. महत्वाची बाब म्हणजे हे सारं करताना आपली पत्नी जान्हवी म्हात्रे यांची साथ त्यांना लाभते आहे. एक जण नियोजन कुशल आणि दुसरी व्यवहार कुशल. आयुष्य आणि व्यवसायाचा समतोल राखत हे दाम्पत्य आपल्या करिअरला आकार देत आहे. आर्किटेक्चर, फोटोग्राफर, कार्टोग्राफर, कवी क्षितिज महाशब्दे यांच्या व्यक्तिमत्वाशी हे सगळे शब्द आपसुकच जोडले जातात. वॉशिंग्टन डीसी मधील जगप्रसिद्ध ड्युपॉन्ट सर्कलच्या फेररचनेसाठी घेतलेल्या जागतिक स्पर्धेत पहिल्या तीस मध्ये मिळवलेलं स्थान असो, ही मुंबईच्या तीनशे पन्नास वर्षांच्या इतिहासाची कार्टोग्राफीच्या माध्यमातून मांडणी करणाऱ्या पुस्तकात दोनशे विख्यात कार्टोग्राफरच्या नकाशांसोबत क्षितिज यांनी आखलेल्या वीस नकाशांना मिळालेलं स्थान असो. प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. महत्वाचं म्हणजे हे वेगळेपण त्यांच्या आर्किटेक्चरच्या अभ्यासक्रमाच्या दिवसांपासूनच आहे. मंगळयान, मंगळावरील वातावरणाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न, त्यासाठीचे विविध देशांचे संशोधन, हा सारा शास्त्रीय पातळीवरील भाग. पण आर्किटेक्चरच्या अभ्यासकाला या विषयाचं आकर्षण का असावं? सतत काहीतरी वेगळा, आउट ऑफ बॉक्स विचार करणाऱ्या क्षितिज महाशब्दे यांनी त्यांच्या आर्किटेक्चरच्या शेवटच्या वर्षादरम्यान चक्क मंगळावरच थिसिस केला. येत्या पन्नास वर्षात माणूस मंगळावर नक्कीच पोहोचेल, तेव्हा तिथं पोहोचलेल्या पहिल्या दहा लाख जणांचं घर, तिथली वस्ती, तिथलं शहर कसं असेल, हा त्यांच्या थिसिसचा विषय होता.
त्यांच्या या वेगळेपणाच्या वाटचालीत मोलाची भूमिका असते ती त्यांच्या पत्नीची, म्हणजेच जान्हवी म्हात्रे यांची. त्याही आर्किटेक्ट, पण क्षितिज भव्य दिव्य कल्पनांची मांडणी करणारे आणि जान्हवी त्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ग्राउंड वर्कवर विलक्षण नियंत्रण असलेल्या. एका वेगळ्या वाटेवरील आर्किटेक्टची परंपरा पुढे चालवणारी ही पिढी एकाच वेळी चालत असलेली परंपराही पुढे घेऊन जात आहे आणि त्याच वेळी स्वतःतील अभिनव पैलूंची जोड त्यांना देत आहे. क्षितिज आणि जान्हवी यांनी मुंबईच्या प्रतिष्ठित अशा बलवंत सेठ स्कूल ऑफ आर्किटेक्चरमधून आपली आर्किटेक्चरची पदवी मिळवली. जान्हवी मुंबईच्याच आणि त्या वर्गात विविध गोष्टीत अग्रेसर असत. क्षितिज थोडेसे बॅकबेंचर स्टुडंट, आपल्या मस्तीत असणारे आणि पुस्तकी अभ्यासापेक्षा कल्पनांमध्ये जास्त रमणारे. त्यामुळे आर्किटेक्चरच्या पूर्ण अभ्यासक्रमादरम्यान त्यांचं त्यांच्या प्राध्यापकांशी फारसं जमलं नाही, पण डीन सरांशी म्हणजेच आर्किटेक्ट त्रिलोचन छाया यांच्याशी मात्र त्यांचे सूर कायम जुळलेलेच राहिले. कदाचित दोघांची वेवलेंथ जुळली असावी, पण क्षितिज यांच्या अनेक जगावेगळ्या संकल्पनांना त्यांनी नेहमीच प्रोत्साहन दिलं. मंगळावरील वसाहतीच्या थिसिसचा प्रसंगही तसाच होता. थिसिसचा विषय आला मनात आणि निवडला असा घेत येत नसतो, त्यासाठी काही ठोस कारण मीमांसा द्यावी लागते. ते सांगतात, चंद्रावर माणूस उतरल्याला झालेली पन्नास वर्ष आणि मंगळावर उतरण्यासाठी केले जाणारे प्रयत्न आणि पुढील पन्नास वर्षात मंगळावर माणूस उतरण्याची शक्यता, या दोन्ही पैलूतून मला हा विषय मांडायचा होता. पहिल्यांदा लोक मंगळावर जातील तेव्हा दहा लाख लोकसंख्येच्या वास्तव्याची तिथली परिस्थिती काय असू शकेल, त्यांची घरं कशी असू शकतील, तिथल्या वातावरणाचा अभ्यास करून मी हा थिसिस मांडला आणि ज्युरींसमोर डिफेंडही केला. मार्क दिसले नाहीत तरी चालते, पण काम दिसलं पाहिजे, हे त्यांच्या अभ्यासक्रमातलं आणि आयुष्यातलं सूत्र ठरलं, तेही त्याच काळात. एका आर्किटेक्टच्या पोटी जन्माला आल्यानंतरही क्षितिज यांच्यातील आर्किटेक्टला संजय महाशब्दे यांनी कायम मुक्त हस्त दिला. आर्किटेक्चरच्या पाच वर्षांच्या अभ्यासक्रमात त्यांनी आपल्या मुलाला कसलाही उपदेश केला नाही की त्याच्यावर कुठलाही दबाव आणला नाही. त्याला सगळ्या दिशांचं ज्ञान कसं उपलब्ध होईल, त्याला हे सगळे स्रोत कसे मिळू शकतील यासाठी मात्र त्यांनी प्रयत्न केले. आर्किटेक्चर पूर्ण केल्यानंतर मात्र एकदाच त्यांनी आपल्या मुलाला करिअर विषयक मार्गदर्शन केलं आणि त्याला आयुष्यात जे जसं करायचं तसं करण्यासाठी पूर्ण पाठिंबा दिला. क्षितिज सांगतात, माझ्या कल्पना विश्वावर त्यांनी कधीही अतिक्रमण केलं नाही, त्यात कधी हस्तक्षेपही केला नाही. मला माझ्या विचारांचा पूर्ण अवकाश दिला. ज्या कॉलेजात पाच वर्ष ते आर्किटेक्चर शिकले आणि जेथील जवळजवळ सर्व फॅकल्टींशी ज्यांचा वाद रंगला अशा क्षितिज यांना त्याच कॉलेजनं व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून सन्मानानं निमंत्रित केलं, ते एका जगावेगळ्या विषयाला हात घालत त्यांनी त्यावर मिळवलेल्या कौशल्यामुळेच. विशेष म्हणजे या विषयाशी त्यांची तोंडओळख मंगळ ग्रहावरील लोकवस्ती संदर्भातील त्यांच्या थिसिसपासूनच झालेली होती आणि तोच विषय पुढे त्यांचं संशोधन आणि प्रभुत्वाचा ठरला. आज घडीला त्या विषयावर क्वचितच कुणी त्यांच्या इतक्या अधिकारवाणीनं बोलू शकत असेल. हा विषय आहे जी I S अर्थात जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम. हा विषय नीट समजून घेतला पाहिजे. कुठल्याही आर्किटेक्टसाठी साईट सगळ्यात महत्वाची. थिसिस करताना विद्यार्थ्यांना साईट व्हिजिट करून मॉडेल प्लॅन तयार करायचे असतात, पण मंगळावर साईट व्हिजिट कशी करणार? इथे क्षितिज यांची वेगळेपणाची चुणूक दिसली. मागील अनेक वर्षात मंगळावर भरपूर संशोधन झालेलं आहे. त्याचे जिओग्राफिकल मॅपिंग पृथ्वीपेक्षाही सविस्तर झालेलं आहे. ही जाणीव क्षितिज यांना होतीच. एका ठिकाणी बसून दुसरीकडील विस्तृत तपशील मिळवणं हे तंत्र जी I S मुळे सोपं झालं. त्यांनी प्रयत्नपूर्वक हे मॅपिंग मिळवलं आणि मंगळावरील थिसिस यशस्वीरित्या पूर्ण केला. तोच आधार घेत त्यांनी जी आय एसचा उपयोग दैनंदिन आर्किटेक्चरच्या कामात करण्याचं ठरवलं. एक आर्किटेक्ट दररोज प्रत्येक साईटवर जाऊ शकत नाही, पण या मॅपिंगच्या आधारानं तो अचूक नियोजन करू शकतो. परदेशात हे तंत्र मागील पंचावन्न साठ वर्षांपासून आर्किटेक्चर विश्वात वापरलं जातं, पण भारतात ते रुळलेलं नव्हतं. क्षितिज यांनी ते काम केलं. सन दोन हजार एकोणीसच्या पदवीदान समारंभात त्यांच्या कॉलेजनं त्यांना सन्मानानं वक्ता म्हणून बोलावलं आणि या विषयावर त्यांनी व्याख्यान दिलं. या तंत्राची तोंड ओळख त्यांनी तिथं करून दिली. या व्याख्यानानंतर कॉलेजमध्ये बरीच चर्चा झाली आणि त्यातून कॉलेजातील अभ्यासक्रमात जी आय एसचं स्पेशलायझेशन सुरू करण्याचा निर्णय झाला. या विषयावर काम करण्यासाठी क्षितिज यांच्यापेक्षा योग्य तज्ज्ञ त्यांना मिळणं अशक्यच होतं. त्यांनी क्षितिज यांना पाचारण केलं. या विषयाचा अभ्यासक्रम ठरवण्यासाठी त्यांचीच मदत घेतली गेली. काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरची मान्यता घेऊन हा अभ्यासक्रम अंमलात आणत जून दोन हजार बावीस पासून या कॉलेजमध्ये जी आय एसचा विषय शिकवायला प्रारंभ झाला.
अर्थातच या विषयाचे व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून आर्किटेक्ट क्षितिज महाशब्दे यांनाच निमंत्रित करण्यात आलं. हे त्यांचं आर्किटेक्चरच्या विश्वातलं महत्त्वाचं योगदान. हे त्यांचं वेगळेपण वेगवेगळ्या पैलूतून डोकावलं. अकरावीत असताना क्षितिज यांची फोटोग्राफीतली आवड पाहून त्यांच्या वडिलांनी त्यांना आठवडाभरासाठी आपल्या एका मित्राकडे, ज्येष्ठ फोटोग्राफर मिलिंद ढेरे यांच्याकडे शिकायला पाठवलं. तिकडून काही गोष्टी शिकून आल्यानंतर वाढदिवशी क्षितिज यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलाला एक चांगला डी एस एल आर कॅमेराही भेट दिला. तो त्यांनी तब्बल आठ नऊ वर्ष वापरला आणि पस्तीस हजारांवर फोटो टिपले. लॉकडाऊनच्या काळात त्यांनी या फोटोंचं सॉर्टिंग केलं, विभागणीवार ते साठवले. ते पाहताना त्यांना असं वाटलं की हे फोटो गुणवत्तेच्या दृष्टीने कसं आहे हे पारखण्यासाठी कुठल्या तरी स्पर्धेसाठी ते पाठवले पाहिजे. अर्थात या पाठवणीमागे त्यांच्या पत्नीचा आग्रह जास्त होता. त्यांनी स्पर्धेत भाग घेतला आणि विशेष म्हणजे त्यांना त्यात एका गटात रौप्य पदक प्राप्त झालं आणि चार गटात उत्तेजनार्थ. अनेक नावाजलेल्या फोटोग्राफर सोबतच्या या स्पर्धेत त्यांनी चांगलंच यश मिळवलं होतं. विशेष म्हणजे स्पर्धेसाठी पाठवलेल्या प्रत्येक फोटोखाली त्यांनी स्वरचित छोटीशी कविता दिलेली होती. फोटोंच्या पारितोषिकात या कवितांच्या ओळीचंही अस्तित्व महत्त्वाचं ठरलं. खरा गौरव तर त्यानंतर झाला. या पारितोषिकांची माहिती मिळाल्यानंतर बिझनेस इंडिया या राष्ट्रीय पातळीवरील नियतकालिकाचे प्रतिनिधी शेखर सेसन यांनी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या छायाचित्रण आणि काव्य प्रवासावर एक लेखही लिहिला आणि या नियतकालिकात तो प्रकाशितही झाला. हे प्रकाशित झाल्यानंतर अनेकांना त्यांच्या या गुणवैशिष्ट्याचा प्रथमच परिचय झाला. असंच आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्चरमधली त्यांची इंटर्नशिप. ते सांगतात, माझी इंटर्नशिप भारताबाहेर करण्याची माझी इच्छा होती. भारतात मी दहा पंधरा जागी अप्लाय केलं असतं तर तीन चार जागचे रिप्लाय आले असते. परदेशात विद्यार्थी अधिक पारखून घेतले जातात. तिथं मी जवळजवळ तीनशे ठिकाणी अप्लाय केलं होतं. त्यातील आठ नऊ रिप्लाय आले आणि तीन ठिकाणी ते अंतिमतः निवडले गेले. यात महत्वाचं काय असतं तर ज्या विद्यार्थ्याला तिथं इंटर्नशिपसाठी निवडलं जातं त्याच्या व्हिसासह सर्व खर्च त्या संस्थेला करावा लागतो. एवढा खर्च करण्याच्या उंचीचा विद्यार्थी असेल तरच त्याची तिथं निवड होते. व्हिएतनाम, नेदरलँड, जपान आणि सायप्रस या चार देशात त्यांची निवड झाली. त्यातील नेदरलँडची निवड त्यांनी विचारपूर्वक केली. तिथल्या प्राचीन आणि अर्वाचीन अशा दोन्ही आर्किटेक्चरशी त्यांचा परिचय झाला. त्या तीन महिन्यात त्यांनी भरपूर अनुभव घेतला. त्याला जोडूनच ते फ्रान्स, जर्मनी, बेल्जियममध्येही फिरले.
क्षितिज यांचं वैशिष्ट्य हे की ते नुसत्याच आर्किटेक्चरमध्ये न रमता थोडं वैज्ञानिक साधनात, थोडं कलाकाव्यात आणि थोडं आपल्या स्वप्नात रमतात. पण त्यांना जमिनीशी जोडून ठेवण्याची महत्वाची जबाबदारी त्यांची पत्नी जान्हवी पार पाडतात. जान्हवी सांगतात, दोघंही एकाच बॅचचे आर्किटेक्ट असलो तरी आमची दोघांची कामाची पद्धत वेगवेगळी आहे. क्षितिजला सृजनशीलतेतच जास्त रस आहे. माझा फोकस टेक्निकल आहे. तो प्लॅन व्हिज्युअलाइज करतो आणि त्याच्या सुपरव्हिजन आणि टेक्निकल गोष्टींची जबाबदारी मी उचलते. तुम्ही काही चांगल्या कल्पना मांडू शकता हे ठीक आहे, पण त्या प्रत्यक्षातही उतरायला हव्या. आम्ही कुठल्या चौकटीत अडकून काम करत नाही. आम्ही दोघांनी आपापल्या व्यावसायिक जगाच्या सीमा पक्क्या केल्या आहेत, त्याचं पालन आम्ही करतो. क्षितिज यांचं कार्यालय मुंबईत फोर्ट भागात आहे. त्यांचा निवास लोणावळा इथं. आर्किटेक्ट संजय महाशब्दे यांचं प्रशस्त कार्यालय पुण्यात आहे आणि त्यांच्या मूळ गावी अकोला इथंही त्यांनी आता आपलं कार्यालय सुरू केलंय. जुन्या नव्या पिढींची ही वाटचाल अशी एकाच वेळी सुरू आहे. बाहेरच्या जगाते बाहेरच्या जगाचं भरपूर एक्सपोजर मिळवून आलेल्या क्षितिज यांच्याकडून यामुळे सर्वांच्या मोठ्या अपेक्षा असतात. संजय महाशब्दे यांची या विश्वातली ओळख वेगळी आहे. आपल्या पित्याचं हे मोठेपण मान्य करूनही क्षितिज मात्र आपलं वेगळं अस्तित्व जपतात. त्यांना ते महत्वाचं वाटतं. ते सांगतात, माझी काम करण्याची पद्धत माझ्या वडिलांपेक्षा वेगळी आहे. माझ्यापेक्षा त्यांना जास्त कळतं, जास्त अनुभव आहे याची मला जाणीव आहे. अनेकदा आमच्यात काही वादही होतात, पण माझ्या वडिलांची सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ते फ्युचर फ्रेंडली आहेत. माझाही स्वभाव तोच आहे. आमचं क्षेत्रही भवितव्याशी मैत्री करणार आहे, बदल टिपणार आहे. त्याच्याशी तादात्म्य पावणाराच या क्षेत्रात पुढे जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही काल आणि आज याच्यामध्ये अडकत नाही. दोघं मिळून उद्याचा विचार करतो. क्षितिज यांचं वैशिष्ट्य हेच आहे की ते उद्याचाही विचार करतात आणि कालचाही, अर्थात तो त्यांच्या अभ्यास विषयाच्या दृष्टीनं. अमेरिकेची राजधानी असलेल्या वॉशिंग्टनचा ड्युपॉन्ट सर्कल हा जगप्रसिद्ध प्राचीन चौक. तो मागची अडीचशे वर्ष तसाच आहे. त्याची पुनर्रचना करण्यासाठी जागतिक पातळीवर स्पर्धा घेतली गेली. जगभरातील अडीचशेहून अधिक नामांकित आर्किटेक्चरल फर्म्सनी त्या स्पर्धेत भाग घेतला आणि ज्यांच्या पदरी पंचवीस हजाराहून अधिक आर्किटेक्ट काम करतात अशा गेन्सलर नावाच्या अठ्ठेचाळीस देशात कार्यरत असलेल्या जगप्रसिद्ध कंपनीनं ती स्पर्धा जिंकली.
महत्वाची बाब ही की या स्पर्धेतल्या टॉप तीस संकल्पना एका पुस्तकात संबंधित यंत्रणेनं प्रकाशित केल्या. त्यात क्षितिज आणि जान्हवी या दोघांनी मिळून पाठवलेल्या संकल्पनेचा, डिझाईन्सचा समावेश आहे. अगदी तरुण वयातील मोठा सेटअप पाठीशी नसलेल्या या आर्किटेक्टनी जागतिक पातळीवर ही नोंद करावी ही बाब लक्षणीयच आहे. अशीच वेगळी नोंद क्षितिज यांनी आणखी एका पुस्तकात केली आहे. बॉम्बे इमॅजिन्ड हे त्याचं नाव. ज्येष्ठ आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांचा वारसा चालवणारे त्यांचे जावई राहुल मेहरोत्रा यांच्या फर्ममध्ये प्रिन्सिपल आर्किटेक्ट म्हणून काम करणारे रॉबर्ट स्टीफन्स यांनी सोळाशे सत्तर ते दोन हजार वीस या काळात सात बेटांच्या खेड्यापासून एका महानगरात झालेल्या मुंबईच्या स्थित्यंतराची कहाणी या नकाशांमधून मांडली आहे. त्यात अनेक दिग्गजांनी रेखाटलेले दोनशेहून अधिक मॅप्स म्हणजेच नकाशे आहेत. या पुस्तकासाठी कार्टोग्राफर म्हणून क्षितिज यांच्याकडे विचारणा झाली. जी I S तंत्रज्ञानाच्या वापरातून त्यांनी तयार केलेले वीस मॅप्स या प्राचीन पुस्तकात नव्यानं समाविष्ट करण्यात आले. एक कार्टोग्राफर म्हणून या निमित्तानं त्यांची नोंद आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिमानास्पद पद्धतीनं झाली. क्षितिज आणि जान्हवी अशा अनेक विध पातळ्यांवर सक्रिय आहेत. आधीच्या पिढीत संजय महाशब्दे यांनी याशिवाय अन्य अनेक गोष्टींचा व्याप दीर्घकाळापासून मांडलेला आहे. क्षितिज त्याहून वेगळ्या प्रयोगात रमतात आणि संजय यांची ती परंपरा पुढे घेऊन जाण्यात क्षितिज यांच्यापेक्षाही जान्हवी यांना अधिक रस आहे. त्यांना त्या नवनव्या क्षेत्रांचं ज्ञान मिळवण्याची अधिक उत्सुकता आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून नोकरी सोडून संजय महाशब्दे स्वतंत्रपणे आर्किटेक्चरच्या व्यवसायात उतरले. त्याचवेळी त्यांनी वास्तुशास्त्रावरील सल्लासेवाही सुरू केली. ते सांगतात, वास्तुशास्त्र हे केवळ बांधकामाचं, दगडविटांचं शास्त्र नाहीये, ते ऊर्जा क्षेत्राचं शास्त्र आहे. वास्तू व्हिजिबल असतात, पण काही गोष्टी अनुभूतीच्या असतात. वास्तुशास्त्र हेही असंच अनुभूतीचं, इनव्हिजिबलचं शास्त्र आहे असं मी मानतो. संजय महाशब्दे यांची वास्तुशास्त्राविषयीची आणि त्याला पूरक असलेल्या गोष्टींची सल्लासेवा पुढे नेणं हे त्यांच्या या नव्या पिढीसमोरचं एक महत्वाचं कार्य आहे. त्याचबरोबर त्यांची एस पी वॉच आणि दिक्पाल ही दोन उत्पादनही समाजासाठी उपयुक्त ठरणारी आहेत. हा सारा व्यावसायिक आणि समाजोपयोगी विस्तार आज राज्यासह देशाच्या विविध भागात पोचलाय. तो अधिक परिणामकारकपणे प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचणं आणि लोकांना स्पेस, टाइम आणि आर्किटेक्चर आधारित energy rich space and lifestyle एकत्रित देणं हे त्यांचं भविष्यकालीन लक्ष आहे. आर्किटेक्चरमधील नवे प्रवाह मांडताना प्राचीन भारतीय वास्तुकला आणि शास्त्र या दोन्हींचाही आधार या दोन्ही पिढ्यांना महत्वाचा वाटतो. त्यातूनच ते नव्याचा वेध घेत पुढे जाऊ इच्छितात. फोर्टमधील कार्यालयातून अर्बन विश्वातल्या ग्राहकांना सेवा देताना पुणे अकोल्यातल्या आपल्या सेवांमधून कानाकोपऱ्यात पोहोचण्याचा क्षितिज जान्हवी आणि त्यांच्या आधीच्या पिढीचा प्रयत्न त्यासाठी नक्कीच खूप महत्वाचा आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.